नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या मागं तुम्हाला कदाचित लक्षात येईल की वारं वाहतंय, झाडं हलतायत. हे सोसाट्याचं वादळ नाही आहे, परंतु मला एक सेकंद असं वाटतंय की जसं इंग्लंडमध्ये हवामान बदलत असतं तसं कसोटीमधलं सुद्धा हवामान बदलतंय. पहिल्या दिवशीच्या खेळानंतर मी तुमच्यापुढं भावना व्यक्त केलेल्या होत्या की टेस्ट क्रिकेटच्या बॅटिंगला धक्का लागलाय का? आज तोच मुद्दा परत एकदा मांडावासा वाटतोय, कारण अहो बघा ना तुम्ही जरा, कारण फक्त या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप कसोटी सामन्याचा दुसरा दिवस आहे आणि किती विकेट गेल्यात. पहिल्यांदा ऑस्ट्रेलियाचा ऑल आउट झाला, त्याच्यानंतर दक्षिण आफ्रिकेचा ऑल आउट झाला आणि त्याच्यानंतर ऑस्ट्रेलियाचा परत एकदा ऑल आउट व्हायच्या अक्षरशः तोंडावरती येऊन ठेपला आणि त्यावेळेला आम्ही व्हिडिओ करतोय. म्हणून मला परत म्हणावंसं वाटतं की टेस्ट क्रिकेटला बॅटिंगच्या कलेला धक्का लागलाय का, हा खरोखर प्रश्न पडतोय मला. त्याच्याबद्दल आणि दुसऱ्या दिवशीच्या खेळाबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. दुसऱ्या दिवशीच्या खेळाला जेव्हा लॉर्ड्सवरती सुरुवात होत होती तेव्हा सगळ्यांच्या मनात एकच भावना होती की दक्षिण आफ्रिकेने लढत द्यावी. त्यांच्या बॅट्समननी जसं पहिल्या इनिंगमध्ये वेबस्टर असू देत, स्टीव्ह स्मिथ असू देत, यांनी खडूस बॅटिंग केली, टेस्ट क्रिकेटला साजेशी बॅटिंग केली आणि आपल्या संघाला अडचणीतनं बाहेर काढलं, तसं कॅप्टन टेम्बा बवुमा दक्षिण आफ्रिकेला बाहेर काढणार का? प्रयत्न खरोखर त्यांनी चांगला केला, कारण टेम्बा बवुमानी विकेटवरती ठाण मांडलेलं होतं आणि त्याला बेडिंगहॅमनी चांगली साथ द्यायला सुद्धा सुरुवात केली होती. या दोघांनी मिळून सुरुवातीच्या काळामध्ये ऑस्ट्रेलियन संघाच्या चांगल्या बॉलिंग अटॅकला यश मिळवून दिलं नाही, हे खरं क्रेडिट त्यांना द्यायला लागेल. फक्त हे करत असताना ऑस्ट्रेलियन बॉलिंगचं सुद्धा कौतुक करायला लागेल. दोन चार ओव्हर नाही हो, हे तीन फास्ट बॉलर स्टार्क, कमिन्स आणि हेझलवूड हे मिळून इतका सातत्यपूर्ण मार मारा करतात की तुम्हाला त्यांच्याविरुद्ध नक्की बचाव करावा का आक्रमणाचं रूप घ्यावं हे कळत नाही. आणि त्या गोंधळात सापडलेले असताना जेव्हा तुम्हाला खरोखर एक चांगला बॉल पडतो तेव्हा तुमची विकेट जाते. हे विकेट असं आहे की अनप्लेबल विकेट मला अजूनही वाटत नाही आहे. एवढ्या विकेट जाऊनही मला अनप्लेबल विकेट वाटत नाही आहे. थोडंसं कौशल्य बॅट्समन लोकांचं कमी झालं आहे, संयमामध्ये कमतरता आहे, तंत्रामध्ये कमी आहे. आणि त्याचबरोबर आम्हाला आमचे जे कोच सांगायचे, ज्या वेळेला तुम्हाला बॅटिंग जमत नसते त्यावेळेला तुम्ही नॉन स्ट्रायकिंग एंड पकडा, तुम्ही बॉल मोकळ्या जागेत मारा किंवा ड्रॉप डेड खेळा आणि एक रन काढा आणि पलीकडच्या एंडला जाऊन उभे राहा. स्ट्राईक जेव्हा रोटेट होतो त्यावेळेला बॉलरला सुद्धा त्या सगळ्या गोष्टींबरोबर ॲडजस्ट करणं हे कठीण होऊन बसतं, पण त्याच्याकरता खूप मोठं तंत्र पाहिजे. हे तंत्र आधुनिक बॅट्समनकडे दिसत नाही, निदान या सामन्यामध्ये तरी दिसत नाही आहे. आणि त्यात नाही जेव्हा बॉलिंगची क्वालिटी इतकी चांगली असते, जे तुम्हाला प्रत्येक बॉलला वेगळा प्रश्न विचारायचा प्रयत्न करत असतात, त्यावेळेला ती गोष्ट अजूनच अवघड होऊन बसते. त्यामुळे टेम्बा बवुमानी केलेल्या पस्तीसच्या आसपासच्या धावा आणि त्याच्याबरोबर बेडिंगहमने केलेल्या चा-, पंचेचाळीसच्या आसपासच्या धावा या थोड्याशा धीर देऊन गेलेल्या होत्या. लंच टाईमच्या अगोदर थोडंसं कॉन्सन्ट्रेशन ढळल्याने मला असं वाटतं की कमिन्सला टेम्बा बावुमांनी विकेट दिली. त्यांनी मारलेला कव्हर ड्राईव्ह हवेत गेला आणि लबुशेन असे कॅचेस सोडत नाही, मस्त कॅच त्यांनी पकडला आणि पहिल्या सत्रामध्ये तेवढी एकच विकेट गेलेली होती म्हणून आशा जिवंत होत्या. पण तू जसं पहिल्या इनिंगमध्ये ऑस्ट्रेलियाचे खा-, तळातले पाच बॅट्समन फटाफट आऊट झाले, तीच गोष्ट दक्षिण आफ्रिकेच्या बाबतीत बघायला मिळाली, कारण त्यांचे सुद्धा पाच बॅट्समन बारा रनमध्ये आऊट झालेले आहेत. पॅट कमिन्सनी एक ना दोन सहा विकेट काढल्यात. काय त्याच्या बॉलिंगचं पृथक्करण होतं, तुम्ही एक सेकंद बघा. मला वाटतं त्यांनी टाकलेल्या अठरा ओव्हर्स, त्याच्यामध्ये अठ्ठावीस धावा आणि सहा विकेट, क्या बात आहे. कारण त्यांनी केलेल्या प्रयत्नामुळेच दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव लवकर संपलेला आहे. ऑस्ट्रेलियाला चांगली आघाडी मिळालेली आहे. दुसऱ्या इनिंगमध्ये ऑस्ट्रेलियन बॅट्समनवरती अजिबात दडपण नव्हतं, कारण चांगली आघाडी त्यांच्या पाठीशी होती. तरीही रबाडासारख्या दर्जेदार बॉलर्सनी त्यांना परत प्रश्न विचारले आणि ह्याच्यामध्ये ऑस्ट्रेलियन बॅट्समनची सुद्धा त्रेधा तिरपीट उडालेली आहे. कारण एकीकडे रबाडेने सुरुवातीला दोन विकेट काढल्या, नंतर लुंगी एनगिडीने तीन विकेट काढल्या आणि त्यामुळे परत एकदा ऑस्ट्रेलियन संघ जबरदस्त अडचणीत सापडलेला होता. आणि त्यावेळेला स्टार्क आणि अलेक्स केरीनी एक चांगली भागीदारी केली. या दोघांनी फक्त बचाव केला नाही तर थोडासा फटकेबाजीचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे बॉल मोकळ्या जागेत जात राहिला आणि त्यांच्या धावा थोड्या थोड्या वाढत राहिल्या. आता परिस्थिती अशी आहे की या विकेटवरती बॅटिंग करणं हे एकदम अवघड होऊन बसलेलं आहे. बॅट्समनला तंत्राची कमतरता आहे, संयमाची कमतरता आहे, कौशल्याची कमतरता आहे. पाय कोणाचेच हलत नाही, कुठलाच बॅट्समन बॉलकडे पाय जाऊन खेळताना दिसत नाहीये, तंत्रशुद्ध बॅटिंग करताना दिसत नाही. आणि त्यातनंही स्टार्क, कमिन्स आणि हेझलवूडला आत्ता हाताशी असलेल्या ऑस्ट्रेलियाच्या धावा या पुरेशा वाटायला लागलेल्या आहेत. म्हणून मी म्हणेन लागोपाठ दुसऱ्या दिवशी बॉलर्सचाच बोलबाला राहिलेला आहे. कारण तुम्ही विचार करा, या दोन दिवसात नॉर्मली आम्ही काय म्हणतो, पाच दिवसाचं टेस्ट क्रिकेट आहे, रोज आठ विकेट जायला पाहिजेत. सुरुवातीच्या काळात तर पहिल्या दिवशी चार किंवा पाच विकेट जेमतेम जायच्या, दुसऱ्या दिवशी आठ जायच्या आणि चौथ्या आणि पाचव्या दिवशी मग बारा किंवा तेरा विकेट जायच्या. आता गोष्ट उलटलेली आहे, कारण पहिल्या दिवशी ऑलरेडी चौदा विकेट गेलेल्या होत्या, आज दुसऱ्या दिवशी जवळजवळ तेवढ्याच विकेट गेलेल्या आहेत. याचा विचार करता हा सामना जास्त काळ रंगणार नाहीये. तिसऱ्या दिवशी या सामन्याचं ओम फट स्वाहा होणार आहे असं मला वाटायला लागलेलं आहे. आता खरोखर अशी गोष्ट आहे की ऑस्ट्रेलियाच्या हातामध्ये वर्चस्वाच्या दोऱ्या या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलच्या हातात आलेल्या आहेत. त्यांच्याकडे बऱ्यापैकी आघाडी निर्माण झालेली आहे. या विकेटवरती जिथं बॉल उडत नाही आहे पण बॉल थोडासा खाली राहतोय, कंटिन्युअसली स्विंग होतोय आणि त्याचा म्हणून अनप्लेएबल जरी विकेट नसलं तरी या विकेटवरती ऑस्ट्रेलियासारख्या तगड्या बॉलिंग अटॅक विरुद्ध दोनशेच्या आसपासच्या धावांचा पाठलाग करणं हे खूप मोठं आव्हान राहणार आहे. आणि म्हणून मी म्हणतो आत्ताच्या घडीला तरी परत एकदा ऑस्ट्रेलियाच्या हातातच या सामन्याच्या दोऱ्या आहेत असं मला तरी वाटतं. परंतु चिंता जी आहे ती कायम आहे की टेस्ट क्रिकेटमधल्या बॅटिंगच्या कलेला धक्का लागलाय का, याच्याबद्दल तुम्ही काय म्हणताय हे मला जरूर सांगा. तसंच आजच्या दिवसामध्ये एवढ्या विकेट पडल्या त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं असं सांगा. बॉलर्सचं कौशल्य वाटतंय की बॅट्समनची कमतरता वाटते मला नक्की सांगा. कारण एकीकडे टेम्बा बौमा आहे, बेडिंगम आहे, नंतर आत्ता दुसऱ्या इनिंगमध्ये थोडासा अलेक्स कॅरीचा अप्रोच मला वेगळा वाटला की जो सकारात्मक वाटला. दुसऱ्या इनिंगमध्ये या धावसंख्येचा पाठलाग करायला दक्षिण आफ्रिकन बॅट्समनला काय रणनीती अवलंबायला लागेल असं तुम्हाला वाटतं? मला तरी असं वाटतं की इथं तुम्ही फार बचाव करून चालणार नाहीये, ते कौशल्य तुमच्याकडे नाहीये. त्याच्याकरता तुमच्याकडे पुजाराचं कौशल्य पाहिजे, डिफेन्स करायचं, राहुल द्रविडसारखं भिंत त्याला वॉल म्हणायचे, ते कौशल्य पाहिजे. ते कौशल्य नसलं तर तुम्हाला धावा जमा करायचं काही ना काहीतरी तंत्र शोधायला लागेल, काउंटर अटॅकिंग क्रिकेट खेळायला लागेल असं माझं तरी मत आहे. तुमचं मत काय जरूर सांगा. फक्त त्याच्याकरता फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल माझं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.